सांगलीवाडी येथे साकारले केदारनाथ मंदिर. सांगलीवाडी येथे वाल्मिकी गणेशोत्सव मंडळाने भव्य असे केदारनाथ मंदिर उभे केले आहे. या मंडळाने रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरे करत असताना हे मंदिर उभे केले आहे. हे मंदिर तरुण मराठा क्रीडांगणावर करण्यात आले आहे. या मंदिराची प्रतिकृती मोठ्या प्रमाणात आहे. यामुळे गणेश भक्तांनी दर्शन घेण्याचा लाभ घेतला. तसेच अनेक शासकीय प्रमुखांनी व नेत्यांनी दर्शनाचा लाभ घेतला. तसेच या मंदिराची उभारणी केली त्या सर्वांना धन्यवाद दिले. मंदिर उभारणीसाठी स्वराज्य फाउंडेशन व युवा उद्योजक अभिजित कोळी यांनी संकल्पना मांडली व ती पूर्ण करण्यासाठी त्यांनी अतिशय मेहनत घेतली. त्याबरोबर त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी हातभार लावला. सांगलीवाडीमध्ये अशा प्रकारे केदारनाथ मूर्तीच्या स्वरूपात मंदिर मोठ्या जागेमध्ये उभारण्यात आले. असा उपक्रम वाल्मिकी मंडळ व व युवा उद्योजक श्री अभिजित कोळी यांनीच केला. तसेच दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात महाप्रसाद करण्यात आला. यामध्ये हजारो भाविकांनी या महाप्रसा महाप्रसादाचा व मंदिरात जाऊन दर्शन घेण्याचा लाभ घेतला. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नेते आमदार जयंत पाटील व जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेब यांनीही भेट दिली. अनेक प्रशासकीय अधिकारी, महापालिका अधिकारी यांनीही भेट दिली. यावेळी वाल्मिकी गणेशोत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी व अभिजित कोळी हे उपस्थित होते.
अरे कालेजला लावलेत ना.
चारशे लोकांची उद्या बी आहे बासुंदी, अजून चारशे लोकांची आज जायला सरळ काय करायचं.